आहे.
हे बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस आणि रक्कम फरक तुम्ही वाचतो.
रक्कम किती आहे?
रक्कम वाचतो वाचतो दादा, मी तो टेबल वाचून दाखवतो. शून्य
सदुसष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख नऊ हजार एकोणचाळीस.
हा सदुसष्ट कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याऐंशी लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा, म्हणजे एकतीस मार्च पंचवीस अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
एक्क्याऐंशी.
शिल्लक.
शिल्लक एका एका वर्षातली वाढ आहे सर.
एका वर्षात वाढले.
म्हणजे मागचे दोन्ही आकडे सर वाढतो. तेवीस चोवीस मध्ये सातशे सहासष्ट कोटी रुपयाचं आपलं टोटल हे होतं, ठेवी होत्या, ठेवी आणि बँक बॅलन्स.
बाकीचा निर्णय घेतला.
आठ, दहा आणि बारा.
आता इथे आठ आठ दहा आणि बारा बाकीचे निर्णय झाले.
आठ, दहा, बारा घे.
सुरू करा.
हो, या ठिकाणी फॉर्मली बुके म्हणून स्वागत केलं आहे, परंतु शब्द सुद्धा दादांनी आज खूप बिझी शेड्यूलमध्ये होते, त्याच्यातून पण आज मॅनेजमेंट कौन्सिलला इथं खूप
काय
हे बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस आणि रक्कम फरक तुम्ही वाचतो.
रक्कम किती आहे?
रक्कम वाचतो वाचतो दादा, मी तो टेबल वाचून दाखवतो. शून्य
सदुसष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख नऊ हजार एकोणचाळीस.
हा सदुसष्ट कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याऐंशी लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा, म्हणजे एकतीस मार्च पंचवीस अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
एक्क्याऐंशी.
शिल्लक.
शिल्लक एका एका वर्षातली वाढ आहे सर.
एका वर्षात वाढले.
म्हणजे मागचे दोन्ही आकडे सर वाढतो. तेवीस चोवीस मध्ये सातशे सहासष्ट कोटी रुपयाचं आपलं टोटल हे होतं, ठेवी होत्या, ठेवी आणि बँक बॅलन्स.
बाकीचा निर्णय घेतला.
आठ, दहा आणि बारा.
आता इथे आठ आठ दहा आणि बारा बाकीचे निर्णय झाले.
आठ, दहा, बारा घे.
सुरू करा.
हो, या ठिकाणी.